नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज सकाळचा एक व्हिडिओ म्हणजे ब्रेकफास्टचा जो व्हिडिओ होता तो तुम्हाला पोस्ट केला. त्यानंतर थोडा आराम वगैरे केला होता आणि त्या व्हिडिओचा प्रॉब्लेम झाला होता, 2 ते 3 वेळा शेअर केला, तर त्यानंतर तो क्लिअर झाला. नाहीतर यूट्यूबकडनं सतत मला मेल येत होते, एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम होता ते मला पण समजत नव्हतं. तर ठीक आहे, मग ते सगळं क्लिअर वगैरे करता करता मला 7 वाजून गेले आणि त्याच्यानंतर आपला व्हिडिओ पोस्ट झाला. तर ठीक आहे, आता आम्ही आहे मार्केटमध्ये. म्हणजे तुम्हाला ठाण्यामध्ये पहिला एका व्लॉगमध्ये गावदेवी मार्केट हे दाखवलेलं आहे, तिकडेच आहे मी. तर मला आता अक्षरासाठी शॉपिंग करायची आहे, त्यासाठी मी तिला घेऊन आले माझ्यासोबत शॉपिंगला. तर चला मग अक्षरासाठी काय नवीन गोष्टी भेटल्या त्या बघूया आपण. अक्षराच्या शॉपिंगसाठी तुम्हाला जसं सांगितलं की गावदेवी मार्केटला आले आहोत आणि हा ड्रेस आवडला मला तिच्यासाठी. ती गोरी आहे तर हा कलर तिच्यावर खूप जास्त खोलून येईल, त्यामुळे मी हा कलर घेतला आहे. तर हा पूर्ण ड्रेस आहे असा आणि दुपट्टा सोबत आहे आणि सलवार आहे. तर हा सेट तिच्यासाठी घेतला आहे मी. आता बघू पुढे अजून अक्षरासाठी काय काय घेता येईल आपल्याला. चला दाखवते तुम्हाला पुढे. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांत झालेली आहे. तर लहान मुलांचं बोरन्हाण असतं, हो लहान मुलांचं बोरन्हाण असतं. त्याच्यानंतर ज्यांचं पहिलं संक्रांत आहे त्याच्यासाठी मुलींना ते हलव्याचे दागिने घातले जातात. नवीन नवरी असते म्हणजे पहिली संक्रांत असल्यावरती. तर इकडे बघू शकता तुम्ही, तुम्हाला जर ठाण्यामध्ये हलव्याचे दागिने वगैरे घ्यायचे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. खूप छान आहे सेट. कसा दादा हा सेट? हा हलव्याच्या दागिन्यांचा हा पूर्ण सेट आहे ना, 350 रुपयामध्ये हा आहे. आणि बोरणांसाठी हे बघा, तुम्ही बघू शकता हा एक सेट आहे हलव्याचे दागिने, खरंच खूप छान आहेत. हा एक सेट आहे, पुन्हा इकडे पण आहे. आणि हे जे शॉप आहे ते गावदेवी मार्केट जे आहे त्याच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही जर विचारलं तर पटकन तुम्हाला भेटून जाईल. आणि हे हेच आहेत ना, बोरणांसाठी आहेत ना? अच्छा, हे जे आहे ते बोरणांसाठी आहेत आणि खरंच खूप सुंदर आहे.
ठीक आहे, 100 रुपयाला फक्त.
अच्छा, हा 100 रुपयामध्ये. आणि याची जी प्राइस सांगितली त्यांनी फक्त 100 रुपये सांगितली आहे. खूप सुंदर आहे, खरंच खूप छान आहे. लास्ट टाइम हाच मी 350 रुपयाला घेतलेला आहे.
वाढली.
आता कमी झाली.
हां.
म्हणजे कसं सीझन संपत आला ना आता.
अच्छा. आणि मला अजून एक गोष्ट तुम्हाला विचार, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मला हे नाही आहे, पण मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे आपल्या मंडळींना की म्हणजे बोरनान हे पहिल्या म्हणजे मुलगा जेव्हा लहान बाळ जेव्हा 1 वर्षाचं असतं तेव्हाच करतात की 5 वर्षापर्यंत करू शकतात? मला हा एक डाऊट आहे. जर माझा तो क्लिअर झाला तर ज्या दिवशी हळदी कुंकू करेल त्या दिवशी अरविश परत बोरनान केलं जाईल. तर मला फक्त हा डाऊट तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला क्लिअर करा की 5 वर्षापर्यंत करायचं असतं की पहिल्या वर्षीच करायचं असतं, एवढं मला एक कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हलव्याचे दागिने पाहिजे असेल तर या दुकानामध्ये, या दुकानाचं नाव आहे हरिओम कलेक्शन, गावदेवी मंदिर, शॉप 79 म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी, गावदेवी मार्केटमध्ये.
79.
ॲड्रेस सांगा तुम्ही एकदा.
शॉप नंबर 79, 79, Gavdevi भाजी मार्केट, नौपाडा, ठाणे वेस्ट. नक्की भेट द्या दुकानाला.
हा सेट कसा आहे?
250, 250. मुलीचं मुलामध्ये सगळे तीन प्रकार आहेत.
तर अक्षरासाठी सँडल घेण्याची आणि चप्पल घेण्यासाठी आम्ही आलो आहोत आणि मला ही आवडली अक्षरासाठी. तर बघू, तिला पण हीच आवडली. आता बघू कोणती फायनल करते ती. तर बघते, चला. अक्षरासाठी सँडल घेऊन झाले. त्यानंतर अजून इकडे बघा, आर्विशचं काम बघा काय चालू आहे. सँडल घेऊन झाले आणि ड्रेस पण घेतला हिच्यासाठी. तर अजून बघू, तिला काय लिपस्टिक घ्यायचं असेल, कानातलं घ्यायचं असेल ते बघते. तर थोडा वेळ ते पण तुम्हाला दाखवते, चला. हे गाईस, आम्ही आलो आहोत कोरम मॉलमध्ये फिरण्यासाठी आणि एक तर तुम्हाला विवियाना मॉल किंवा कोरम मॉलमध्ये मी जास्त दिसत असेल, कारण मला आवडतं इकडे यायला, त्यामुळे मी येते. पण अक्षरा फर्स्ट टाइम आली आहे मॉलमध्ये. <laughs> तू पहिल्यांदा मॉल बघितला ना?
हो, पहिल्यांदा बघितलं.
अच्छा, तिने फर्स्ट टाइम मॉल बघितला. असं नाही की नाशिकला नाही आहेत, आहेत, पण मग ते कधी असं फिरायला वगैरे जात नाही जास्त. नाना वगैरे घेऊन नाही जात ना गं कधी.
नाही.
तर मग फक्त कॉलेज, कॉलेज टू घर असं त्यांचं तिकडचं लाईफ आहे. आणि मग नानी कामाला जातात, मग घराची जबाबदारी या दोघींवरतीच असते. मग तेवढंच त्यांच्यासाठी थोडंसं इकडे फिरणं वगैरे. मग तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय मॉलमध्ये आले तर.
हा ना, ठीक आहे, चालेल. चला थोडं फिरून घेऊया आणि मग गेम झोनमध्ये आणि आता गेम खेळणार आहोत. विशाल, कोणता गेम आहे ते विशाल तुम्हाला सांगतील.
तुम्ही इथे पाहू शकता, ही व्हर्च्युअल रियालिटी गेम आहे. त्याच्यामध्ये रोलर कोस्टर आहे, जुरासिक एस्केप आहे. तुम्हाला दाखवतो मी आम्ही कोणतं खेळणार आहे आता.
बाळा.
रडला.
तर आमचा गेम खेळून झालाय, कसं वाटलं?
खूप भारी वाटलं, खूप मजा आली. हे जुरासिक एस्केप खूप छान होते, हे व्हर्च्युअल रियालिटी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही पण म्हणजे भरपूर लोकांनी ट्राय केलं असेल.
हो, अक्षराला विचारू आपण कसं वाटलं ते.
खूप छान वाटलं.
अक्षर, कसं वाटलं? खूप भारी वाटलं. हा, खूप घाबरले. ठीक आहे, चला म्हणताय आता बघूया खायचं काहीतरी बघते आणि मग निघूया इकडनं, उशीर झालाय खूप जास्त. तर मजा येते ना बाळा?
हो, खूप.
आता कोमल हे व्हिडिओ बघेल आपले.
हा, बघ ना.
कोमल, लवकर ये तू पण एन्जॉय करायला ना, है ना?
हा.
ठीक आहे. चला खायचं बघूया काय खायचंय. मला तर भूक नाही आहे अजून काही, पण यांना भूक लागलेली आहे, विशालला, अक्षराला. तर मग बघू काय ऑर्डर करताय. चला शेअर करूया आपण. तर विशालने इकडे पिझ्झाची ऑर्डर दिली आहे. इकडे पिझ्झा आहे. तिघांना सेम पिझ्झा ऑर्डर केला विशाल तुम्ही?
सेम सर.
ठीक आहे. आणि अरविश तर चाललंय रडणं थोडंफार. कोणता पिझ्झा ऑर्डर केला तुम्ही?
हा चिकन आणि ऑनियन पिझ्झा आहे.
चिकन ऑनियन, ओके, ठीक आहे, चालेल. इकडे आहे अक्षरा. विशाल टेस्ट करताय. कसा आहे राव? छान आहे. तू कर टेस्ट.
खूप भारी आहे.
<laughs> आता सांग कसा आहे? छान आहे?
हो, छान खूप.
ओके. झाला आहे आणि खूप उशीर झाला आहे. आम्ही निघालो इकडनं. आरविश आहे पप्पांसोबत. आरविशने पण व्यवस्थित खाल्लं आहे, पण घरी जाऊन मी त्याला भरवेल. त्याच्यासाठी मी खिचडी बनवून आले होते, तर ती भरवेल तरी त्याला थोडीफार. आणि इकडे विशाल आहे आणि आम्ही रील्स शूट केलं, तर तुम्हाला पाहायला खूप आवडती. मी घरी गेले का लगेच पोस्ट करेल त्या, किंवा आताच पोस्ट करेल थोड्या वेळातच, आणि तुम्हाला खूप जास्त आवडतील ते. मस्त आल्यात. खूप पटापट शूट घेतलं आणि खूप पटापट त्या रील्स बनवल्या आहेत. तर मग मंडळी, शॉपिंगचा व्हिडिओ मी इकडे सेंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय करा अरुण.
बाय बाबू, बाय करा. बाय. ओके मंडळी, बाय.